कधी कधी ना काही खेळाडूंच्या गोष्टी फक्त आकडेवारीत नाही सांगता येत, त्यांच्या आयुष्यातलं struggle, त्यांची fight आणि end मिळालेलं success यात त्यांची खरी स्टोरी लपलेली असते. या व्हिडिओमधून आपण अशीच एक कहाणी ऐकणार आहोत त्या बॉलरची ज्याने भारताला pace दिला, swing दिला आणि self belief दिला की हो, India world class fast bowler तयार करू शकतो. आणि तो बॉलर आहे Zaheer Khan, इंडियाचा गेम चेंजर लीडर, मेंटॉर आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फायटर. Zaheer खानचं नाव घेताच आठवतो तो दोन हजार अकराचा वर्ल्ड कप, त्याचे डेडली इनस्विंगर्स, ती शांत कॉन्फिडंट बॉडी लँग्वेज आणि मोस्ट इम्पॉर्टंटली त्याचे ते मॅच विनिंग स्पेल्स. पण ही कहाणी इथून सुरू होत नाही. ही कहाणी सुरू होते महाराष्ट्रामधल्या श्रीरामपूर या छोट्याशा गावातून. झहीरचं एकच स्वप्न होतं, क्रिकेट खेळायचं भारतासाठी. ते कसं होईल, होईल की नाही माहीत नाही, पण भारतासाठी खेळायचं. पण त्या काळात एका छोट्या गावातला मुलगा फास्ट बॉलर बनणार या विचारावरच लोक अक्षरशः हसायचे. पण झहीरने ठरवलं होतं, तुम्ही आता हसा पण मी एक दिवस करून दाखवेल. आणि स्वतःची स्वप्न पूर्ण करायला तो गेला सिटी ऑफ ड्रीम्स मुंबईला. आला तर खरा, पण राहायला जागा नव्हती. त्याच्या वडिलांच्या काकू एका हॉस्पिटलमध्ये काम करत होत्या आणि त्याच हॉस्पिटलमधल्या एका छोट्याशा खोलीत झहीर राहायचा. दिवसभर प्रॅक्टिस आणि रात्री तिथेच झोपायचा. पण मग आला त्याच्या आयुष्याचा टर्निंग पॉइंट. जसं प्रत्येक अर्जुनाला एका कृष्णाची गरज असते, तसंच झहीरला मिळाले कोच सुधीर नाईक. नाईक यांनी त्याचं टॅलेंट लगेचच ओळखलं. त्यांनी त्याला गाईड केलं, एक तात्पुरता जॉब मिळवून दिला, महिन्याला पाच हजार रुपयांचा. त्याच पैशात तो किट विकत घ्यायचा, ट्रॅव्हल करायचा आणि काही उरलंच तर खायचा सुद्धा. पण एक गोष्ट तर होती, जरी कधी नाश्ता मिळाला नाही तरी त्याचा पेस मात्र कमी व्हायचा नाही. इतकं डेडिकेशन होतं त्याचं. तीन चार वर्षाच्या मेहनतीनंतर त्याचं रणजीसाठी सिलेक्शन झालं. रणजी लेवलवर त्याने धडाकेबाज परफॉर्मन्स दिला आणि तिथूनच त्याच्या लाईफने घेतला एक मोठा टर्न. कसला टर्न? त्याचा इंडिया डेब्यू. दोन हजार साली I C C knockout ट्रॉफीमध्ये त्याने इंडियासाठी डेब्यू केला. पहिल्याच मॅचमध्ये त्याने स्टीव्ह व्यूला यॉर्कर टाकून बोल्ड केला आणि सगळ्यांचंच लक्ष आपल्याकडे वळवलं. अख्ख्या जगाने बघितलं, एक नवीन स्टार आलाय, तेही इंटरनॅशनल क्रिकेटमध्ये. सगळ्यांना कळलं की इंडियाला फायनली एक खरा फास्ट बॉलर मिळालाय. नेमकं त्याच काळात जवागल श्रीनाथ करिअरच्या शेवटाकडे होता आणि Zaheer खानकडे आपली फास्ट बॉलिंग पुढे नेण्याची जबाबदारी आली. त्याच्यासोबतच आशिष नेहरा, इरफान पठाण हे सुद्धा होते आणि मग हा ट्रायो इंडियाचा ड्रीम पेस अटॅक झाला. दोन हजार तीन वर्ल्ड कपमध्ये त्याने इंडियाला फायनलपर्यंत पोहोचवलं, पण त्या फायनलमध्ये झहीर थोडा ऑफ कलर झाला, थोडा ओव्हर एक्सायटेड झाला. Pressure, sledging, big match nervousness सगळं एकत्र आलं आणि यंग झहीर स्वतःला कंट्रोल करू शकला नाही. अख्खा वर्ल्ड कप जबरदस्त बॉलिंग करणारा झहीर फेल गेला. त्या फायनलनंतर त्याचा कॉन्फिडन्स कमी झाला, इंजुरीज वाढल्या आणि फॉर्म गेला. एवढंच काय, इंडियन टीममधून सुद्धा ड्रॉप व्हायची वेळ आली.
अशा वेळी झहीरने घेतला एक बोल्ड डिसिजन. त्याने इंग्लंडला जायचं ठरवलं, वर्स्टरसाठी काउंटी क्रिकेट खेळायला. तो म्हणाला होता, मला माझा रिदम परत मिळवायचा आहे आणि फास्ट बॉलरसाठी काउंटी म्हणजे स्वर्ग. तो गेला आणि इमॅजिन करा, पहिल्याच मॅचमध्ये दहा विकेट्स. शंभर वर्षानंतर असा परफॉर्मन्स करणारा तो पहिला खेळाडू ठरला. त्या थंड हवेत ड्यूक बॉल हातात घेऊन Zaheer Khan परत तयार झाला होता. एक वेगळा, एकदम नव्याने घडलेला बॉलर. तो आधीपेक्षा फिट झाला, काम झाला आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्मार्ट झाला. दोन हजार सहामध्ये तो पुन्हा टीम इंडियामध्ये परतला, पण आता तो केवळ फास्ट बॉलर नव्हता, तो होता मॅच प्लॅनर. झहीर खानची ही दुसरी इनिंग म्हणजे textbook of modern fast bowling. त्याने आपला ड्रॉ पेस थोडा कमी केला, पण ॲक्युरेसी अशी आणली की पिचच्या ठरलेल्या त्या लेंथवर बॉल पडायला लागला. Accuracy of highest order. Left हँडरसाठी तर तो नाईटमेअरच होता. ग्रॅमी स्मिथ तर लिटरली त्याचा पर्सनल विक्टीम झाला होता. झहीर आला की स्मिथ आउट होणारच. दोन हजार सात ते दोन हजार अकरा हा काळ झहीरसाठी गोल्डन पिरियड होता. Reverse swing, knuckle ball, slower one सगळं परफेक्टली कंट्रोलमध्ये. कंट्रोल सोडा, नकल बॉल इन्व्हेंटच झहीरने केला होता. मग काय, आला दोन हजार अकराचा world cup, home world cup आणि साहजिकच प्रेशर थोडं जास्त आणि म्हणून इंडियाला आपल्या ग्रेटेस्ट बॉलरची तेवढीच गरज होती. मग काय, झहीरने केलंही तेच. एकवीस wickets, joint highest wicket taker, the best bowler of the tournament. प्रत्येक मॅचमध्ये तो इम्पॉर्टंट विकेट घेत होता, स्पेशली मिडल ओव्हर्समध्ये. वर्ल्ड कप ट्रॉफी हातात घेताना त्याच्या चेहऱ्यावर जी स्माईल होती ना, ती इयर्स ऑफ स्ट्रगल आणि सॅटिस्फॅक्शनची होती. वर्ल्ड कप तर जिंकलाच, पण इथूनच झहीरच्या शरीराने त्याची साथ सोडायला सुरुवात केली. इंजुरीज पुन्हा त्रास देऊ लागल्या. दोन हजार अकराच्या इंग्लंड टूरमध्ये पहिल्याच मॅचमध्ये त्याला इंजुरी झाली आणि सिरीजमधून तो बाहेर. इंडियाचा प्रीमियर फास्ट बॉलर बाहेर आणि series score line four zero. दोन हजार बारा तेरा नंतर त्याचं शरीर तितकं साथ देत नव्हतं, पण तो थांबला नाही. फ्रान्समध्ये जाऊन युवराजसोबत त्याने फिटनेस ट्रेनिंग केली, पुन्हा रणजी खेळला, पण आता फास्ट बॉलरची नवीन पिढी तयार होत होती. उमेश, शामी, ईशांत हे प्लेयर्स चांगले खेळूही लागले आणि मग झहीर शांतपणे मागे झाला. दोन हजार चौदामध्ये त्याने एक मिनी कमबॅक केला, पण परत इंजर्ड. शेवटी दोन हजार सोळामध्ये तो ऑफिशियली रिटायर झाला, पण त्यानंतरही तो I P एलमध्ये मेंटॉर म्हणून दिल्ली डेअरडेव्हिल्स आणि मुंबई इंडियन्ससाठी काम करत राहिला. कारण फास्ट बॉलिंग म्हणजे फक्त एक स्किल नाही आहे, एक माइंडसेट आहे आणि तो माइंडसेट झहीरने भारताला दिला आहे. He was always a perfect mix of brain and aggression. एका छोट्या गावातला मुलगा ज्याने फास्ट बॉलर बनायचं ठरवलं, ज्याने हॉस्पिटलच्या छोट्याशा रूममध्ये राहून मोठी स्वप्न पाहिली आणि शेवटी तो वर्ल्ड कप चॅम्पियन बनला. असा हा भारतीय क्रिकेटमधला एक खरा गेम चेंजर, इंडियाचा most complete fast bowler Zaheer Khan.